प्रत्येकजण सुखाची चावी शोधत आहे, पण प्रश्न हाच उरतो की सुखाला कुलूप कोणी लावलं आहे? आपणच ना. छोट्या मोठ्या संकटाने कधीही नाराज होऊ नका. लक्षात ठेवा, जो चंदन घासला जातो त्याच चंदनाचा टिळा परमेश्वराच्या कपाळी लावला जातो आणि जे घासलं जात नाही ते फक्त जाळण्यासाठी उपयोगाला येतं. आपण बोलतो काही वेगळंच आणि करतो काही वेगळंच. विचार करतोय एक आणि दाखवतोय एक, परंतु आपली वास्तविक स्थिती काही वेगळीच असते. आणि एवढी सगळी रूपं घेऊन आपण सुख, शांती, समृद्धी, यश मिळवणं तर दूरच, पण त्याची अपेक्षा सुद्धा ठेवू शकत नाही. जसजसं आपलं वय वाढत जातं, आपला अनुभव वाढत जातो, तसतसं आपल्याला वाटतं की काही लोकांना उगीचच आपण महत्त्व दिलं, ज्यांना आपली काहीसुद्धा पडलेली नाही, आपल्या जीवनात त्यांचं काहीच महत्त्व नाही. जीवनातील अर्ध्यापेक्षा जास्त दुःख हे लोकांकडून अपेक्षा करूनच निर्माण होत असतं आणि अर्ध दुःख जे लोक आपल्याशी प्रामाणिक आहेत त्यांच्यावर संशय घेऊन येते. जीवनात कधी तुमचं मन हार मानत असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला हवी ती गोष्ट किंवा आश्चर्यजनक गोष्ट तेव्हाच घडते जेव्हा तुम्ही हार मानत असता. प्रेम, सन्मान आणि अपमान हे एका झाडासारखीच आहेत. म्हणजेच जसे झाड लावणार तसेच फळ मिळणार, म्हणजेच आपण दुसऱ्याला जे देऊ तेच परत आपल्याला मिळणार. काही गोष्टी अशा असतात की बोलणारा सहज बोलून जातो, पण ऐकणाऱ्याच्या मनावर बोलणाऱ्याचे शब्द तलवारीसारखे घाव करून जातात. जे दिसतं ते नेहमी खरं नसतं, कारण कधी गैरसमजात फसवणुकीत डोळे आहेत तर काही डोळ्यांमध्येच फसवणूक, गैरसमज आहे. एखादी जवळची व्यक्ती किती आपली आहे ते फक्त वेळच सांगू शकते. प्रामाणिकपणाने झुकवलेली मान ही लाजेने झुकवलेल्या मानेपेक्षा कधीही चांगली असते. जवळून ऐकू येणारा आवाज हा आपल्या अंतःकरणाचा आवाज असतो, पण खूप कमी लोकांना या अंतःकरणाचा आवाज ऐकू येतो. ज्या वेळेला एखादी समस्या जन्म घेते त्याच वेळेला त्या समस्येचे उत्तर देखील जन्म घेत असतं. कठीण काळात सुद्धा 24 तासांचा दिवस असतो. ही वेळ कुठे थांबते? ही वेळ देखील निघून जाते. काळी कुट्ट रात्र सुद्धा लक्क उजेडाच्या पहाटेला कुशीत घेऊनच झोपलेली असते. चला तर हसत रहा, आनंदी रहा. पुन्हा भेटूया सुंदर विचारांबरोबर.